नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बिना साखरेचा गाजरचा हलवा बनवते आहे. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो गाजर सोलून ही किसून घेतले तिथे आणि आता आपण हे बनवायला सुरुवात करूया. गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये मी तूप घालून घेते. एक चमचाभर तूप घालते. तूप चांगलं वितळलं. इथे मी चार पाच बदाम, चार पाच काजू आणि थोड्याशा मनुका घेतल्या आहेत. ते आपल्याला थोड्याशा परतून घ्यायचे आहेत तुपावर. अर्धा ते अर्धा ते एक मिनिट फक्त आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, जास्तही नाही. मी इथे काजू, बदाम आणि मनुका परतून घेतल्या आहेत तुपामध्ये. आता मी काढून घेते. इथे मी आता काजू बदाम भाजून घेतले. परत थोडंसं तूप घालून घेते अजून आणि जे गाजर किसून घेतलेले ते घालून घ्यायचे आहेत. मी इथे आता गाजर घालून घेतलंय कढईमध्ये तुपामध्ये. तीन ते चार मिनिटं असंच आता तुपामध्ये परतून घ्यायचंय गाजर आपल्याला. असं तुपामध्ये परतून घेतल्यामुळे कसं तूप चांगलं गाजरमध्ये उतरलं जाईल आणि खायला पण छान वाटतं असं. गॅस मध्यम ठेवलाय आणि मी आता हे परतून घेते. इथे आता तीन ते चार मिनिटं झाली, गाजर चांगलं परतून घेतलंय तुपामध्ये. आता मी गॅस थोडा कमी करते. आपल्याला झाकण ठेवायचंय आणि गाजर शिजून घ्यायचंय. सहा ते सात मिनिटं असं झाकण ठेवते. मध्ये मध्ये आपण परतून घ्यायचं दोन दोन मिनिटांनी. तर आता मी ते शिजून घेते गाजर. इथे सहा ते सात मिनिटं झाली, मी गाजर शिजून घेतलं. मध्ये मध्ये असं परतून घ्यायचं. बघायचं आता गाजर शिजलंय काय. मी दुधाचा वगैरे वापर करणार नाहीये. रंगही मस्त आलाय. इथे मी आता गूळ घालून घेते. अर्धा किलो गाजर होते, त्यासाठी मी ते आता एक वाटीभर गूळ घालून घेतलं. गूळ किसून घेतलंय मी, हे घालून घेते. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, जास्त पाहिजे तर जास्त. मला थोडं गोड कमी करायचं आहे, त्याच्यामुळे मी पाव किलोपेक्षा पण कमी गूळ घेतलाय. आता गूळ आपलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. गूळ घातलं की परत थोडंसं ते पातळ होणार, जसं गूळ वितळत जाईल, विरघळत जाईल तसं. इथे मी गूळ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. जे आपण ड्रायफ्रूट ठेवलेले तुपामध्ये तळून तेही घालून घ्यायचे. परत एकदा मिक्स करून घ्यायचे. गूळ घातल्यामुळे कसं परत आता ते पाणी सुटलंय, आपल्याला सुकून घ्यायचंय. परत मी झाकण ठेवते आणि शिजून घेते. इथे मी गूळ घातलं आणि शिजत ठेवलेलं मध्ये मध्ये मी परतून घेतलंय ढवळून. तीन ते चार मिनिटं झाली, पाणी सुटलेलं ते आता पूर्ण पाणी आटलं गेलंय, सुकलंय सर्व पाणी. आता इथे मी दुधावरची साय घालून घेते. दोन ते तीन चमचे भरून घालून घ्यायचे.
आणि आपण दुधाचा वापर केला नाहीये, त्याच्यामुळे मी साय घालून घेतली दुधावरची. परत एक ते दोन मिनिटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. इथे दुधावरची साय घातली आणि मिक्स करून घेतलं. परत एखादा मिनिट झाकण ठेवते मी. मी इथे परत एकदा मिक्स करून ढवळून घेतलं. आता पाणी पूर्णपणे आटलं गेलंय. इथे मी थोडीशी जायफळची पावडर घालून घेते. ही वेलची पावडर घालते आणि इथे शंभर ग्राम खवा घेतलाय, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे खवा घातला, वेलची जायफळ पावडर घातली आणि मिक्स करून घेतलं एखादा मिनिट. खवा घातल्यानंतर जास्त नाही शिजवायचा, एखादा मिनिट एक ते दोन मिनिटं शिजून घ्यायचे. आता इथे आपला गाजर हलवा तयार झालाय. रंगही मस्त सुरेख आलाय एकदम. आता मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटं फक्त झाकून ठेवून देते. इथे आपलं अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने साखरचा वापर किंवा दुधाचा वापर न करता पण तितक्याच चविष्ट असा हा गाजरचा हलवा आपला तयार झाला आहे. तेव्हा तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.